श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे चौसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण चतुर्थी, रविवार, दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री क्षेत्र गाणगापूर येथे परमपूज्य गुरुदेवांनी केलेल्या दिव्य उपदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू उपदेश देताना पुढे म्हणतात, तिथी, सण, उत्सव आपण साजरे करतो, त्यात धर्म सांभाळला जातो व समाज एकत्र येतो. समाजामध्ये उत्सवानिमित्त ऐक्य निर्माण होते. ही एक प्रकारची समाजसेवा आहे. गरीब श्रीमंत भेद विसरून लोक एकत्र येतात. हे सण म्हणजे भगवंताने घालून दिलेली प्रथा आहे. भगवंतानी धर्म संस्थापनेचे कार्य केले आहे. साधू पुरुषांचे रक्षण करण्यासाठी त्यांनी अवतार धारण केला आहे. दुष्टांचे निर्दालन करण्यासाठी त्यांनी अवतार घेतला आहे. पूर्वीच्या काळी पिकलेले धान्य विकत नव्हते, ते सर्व वर्गात वाटीत होते. आता काळ बदलला आहे. गुरुसेवेत अनेक गोष्टी अंतर्भूत आहेत. गुरूंचे हातपाय दाबणे म्हणजे गुरुसेवा नव्हे. तुम्ही तुमच्या गुरूंचा वाढदिवस साजरा करता, त्या निमित्ताने अन्नदान करता, ती सेवाच आहे. अन्नदानाच्या वेळी सत्पात्री लोकांना बोलवावे, तसेच अपात्री लोकांना सुद्धा बोलवावे. सत्पात्री लोक जास्त बोलवावे. गुरुचरित्रात उल्लेख आहे, अन्नदान केले गेले तेव्हा ब्राह्मण जेवले, बाकीचेही जेवले, नंतर जलचर यांना सुद्धा अन्न दिले गेले. ज्यांना दुपारची भ्रांत आहे त्यांना दान मिळाले तर अधिक उपयोगी. घरात काही नाही परंतु भिक्षा मागू शकत नाही असेही लोक असतात. अशांना मदत करणे म्हणजे सत्पात्री दान आहे. अन्नदान कोणालाही करता येते, त्यात जात पात धर्म पाहण्याची आवश्यकता नाही. कुळाचार असेल तिथे ब्राह्मणांना जेवू घाला. नातेवाईकांना जेवू घातले तर कधीतरी ते आपल्याला जेवू घालतील अशी तुम्ही धारणा करू नका. स्वतःचा उद्योग सोडून समाजकार्य करू नका, त्याने तुमच्या उद्योगाकडे दुर्लक्ष होईल, त्यात तुमचे नुकसान होईल. ईश्वर हा दारिद्र्य कधीही निर्माण करत नाही. जिथे जिथे दैन्य व मत्सर आहे तिथे तो कधीही वास करत नाही.
जिथे सत्कर्म आहे, शांती आहे, तिथे तो वास करीत असतो. जे पुण्यवान असतात ते नेहमी आनंदी असतात. ज्यांची आनंदी वृत्ती आहे त्यांची आयुष्यवृद्धी असते. ज्यांना सेवेची ओढ असते त्यांना दुसऱ्यासाठी काही करावेसे वाटते, त्यांचे अंतःकरण नेहमी मोठे असते. परमेश्वराने प्रत्येकाला बुद्धी व मन दिलेले आहे. लोकांनी त्याचा उपयोग केला पाहिजे. ईश्वर सेवा केली पाहिजे. त्यांची आठवण मनात सतत ठेवली पाहिजे. ईश्वर सेवा करा, गुरुसेवा करा, त्याने तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. अनेक भक्त आमच्या दर्शनासाठी येतात. प्रत्येकाची काही ना काही मागणी असते. तुम्ही आपली क्षमता पाहून मागणी केली पाहिजे. तुम्ही तुमची मागणी ईश्वराकडे पाठवली तर ती त्याच्याकडे पोहोचणार नाही. तुम्ही तुमची मागणी आमच्याकडे केली तर ती मार्गी लागते. मात्र ती तुमची विनंती आम्ही मान्य केली पाहिजे. आम्ही तुमची विनंती मान्य करण्या अगोदर तुमचा भाव पाहतो. ईश्वर सेवेची आवड आहे का तेही पाहतो. सात्विक भावाचा उदय आहे का हेही तपासून पाहतो. मग त्याचे काम करतो. त्यासाठी निर्मळ मन आवश्यक आहे. जगामध्ये सुष्ट शक्ती आहे, तशी दुष्ट शक्ती सुद्धा आहे. दुष्ट शक्ती दूर ठेवण्यासाठी घरात रोज अगरबत्ती, तुपाचा दिवा लावत जा. घरात भांडणे, मारामारी या दुष्ट शक्तींमुळे होत असतात. काही लोक घरात लहान विजेचा दिवा लावतात, हे उपयोगी नाही. घरात रोज शुद्ध तुपाचा दिवा लावला पाहिजे. त्याने विचारांचे प्रदूषण, दारिद्र्याचे प्रदूषण, दुष्ट शक्तींचे प्रदूषण नाहीसे होते. मी आपणास हे मार्गदर्शन करीत आहे, त्याप्रमाणे आचरले तर बरेच दोष कमी होतील. तुकाराम गाथा वाचित जा, ज्ञानेश्वरी वाचत जा, असे मी काही लोकांना सांगतो. ज्यांना आचार विचार नाही अशांना नवनाथाची पोथी वाचण्यासाठी सांगतो. ही त्या त्या पद्धतीची वाणी आहे. देव काय स्वीकारतील ते सांगता येत नाही. संध्याकाळी तुम्ही जेवण करायला बसू नका, ती सूर्यास्ताची वेळ आहे, त्यावेळी जेवण घेऊ नका. मी माझ्याकडून तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करतो, त्याप्रमाणे करीत जा, त्यातच तुमचे कल्याण आहे. मी गुरुपादुकेला रोज केशर लेपन करीत असतो. चार तोळे केशर सुद्धा कमी पडते. आज दोन तोळे सुद्धा लागले नाही. अर्धा तोळा केशर परत आले. असे का घडले? ही जिवंत शक्ती आहे. कधी स्वीकारते तर कधी स्वीकारत नाही. अत्तराच्या बाटल्या एक तोळा अष्टगंध कधी पुरते तर कधी पुरत नाही. हा एक अनुभव येतो, तो त्यांचा कृपाप्रसादच आहे. श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक नऊ दोन एकोणीसशे एक्क्याण्णव.
बैठक क्रमांक एकशे तेहतीस, दिनांक एकोणतीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परिसर यांच्या एकशे तेहतीसव्या बैठकीत प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला दिव्य संदेश. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज सत्संगाच्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईला आल्यामुळे आज प्रत्यक्ष हजर आहे. मी हजर आहे याचा आनंद तुम्हा लोकांना झाला असेल यात शंका नाही, पण मला सुद्धा तुम्हा लोकांमध्ये भक्तांमध्ये आशीर्वाद देण्यातही आनंद वाटतो. आपला हा जो सत्संग आहे हा सत्संग गुरु परंपरेशी निगडीत आहे. आजकालच्या काळामध्ये मनशांती लाभण्यासाठी लोक काय करतात तर परमार्थ करतात. कोणी कीर्तन करतात, कोणी भजन करतात, कोणी पूजन करतात, प्रवचनाला जातात, कथा कीर्तनाला जातात आणि मनाला शांती लाभेल असं करतात. वास्तविक पाहता परमार्थ हा जर कृतीने केला गेला तर परमार्थाचे इत्यर्थ आपल्या सेवेच्या लाभाने आपल्याला मिळेल. कथा कीर्तने ऐकणं, भजन पूजन करणं हा मनाचा विरंगुळा आहे आणि विरंगुळा हे काही काळ जाण्यासाठी आपण करत असतो. माझ्या कल्पनेप्रमाणे या विरंगुळ्यातून काहीही संस्कार होत नाही, तर आपल्या मनावर परमार्थाचा ठसा उमटणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव येण्यासाठी आपल्या डोळ्यासमोर आपली गुरुमूर्ती असणं आवश्यक आहे, जिच्या दर्शनाचा संस्कार आपल्या मनावर होऊ शकतो. तिचं दर्शन झाले एकदा की आपल्या मनाला शांती वाटली पाहिजे, मनाला आनंद झाला पाहिजे आणि मनाला एक प्रकारचा आधार उत्पन्न झाला पाहिजे. असा आधार आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला लाभला नाही तर परमार्थ हा आपण लोकांकरिता करतो असा त्याचा अर्थ होईल. कथा, कीर्तन, प्रवचन, भजन हे गैर आहे असं मात्र मुळीच नाही, पण यातून मनावर संस्कार होण्याची शक्यता नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.